तर जय भीम, नमो बुद्धाय मित्रांनो. जसं मी तुम्हाला कालच्या माझ्या व्हिडिओत सांगितलं होतं की ही जी जातक कथा आहे याच्यातला मी आता नवी वाचनाला सुरुवात करत आहे. याच्यातली एक एक कथा मी तुम्हाला वाचून सांगतो आणि एक्सप्लेन करण्याचा प्रयत्न करतो, जेणेकरून तुम्हाला पण ह्या जातक कथेतला भाग आणि एखादं नवीन माहिती मिळेल असं मला आशा आहे. तर हा जो जातक कथा आहे याच्यातली जी एक अकरा नंबरची कथा आहे, जा हाजी हाजीपणा विषारी आहे, कुरुंगमिंग जातक नंबर एकवीस मधली ही कथा आहे. तर मी तुम्हाला वाचून दाखवतो मित्रांनो आणि याचा अर्थही सांगण्याचा प्रयत्न करतो. एकदा आमचा बोधिसत्व कुरुंगमुंग कुरुंगम्युग कुलात जन्मला होता. वयात आल्यावर अरण्यात जाऊन तो निरनिराळ्या निरनिराळ्या झाडाची फळे खात असे. एकेकाळी एक शिवणीचा वृक्ष फलभाराने विनम्र झाला होता. म्हणजे आमचा एक बोधिसत्व कुरुंगमिंग नावाच्या कुलात जन्मला होता मित्रांनो. कुळ म्हणजे जसं आपण म्हणतो ना घराणं, एखाद्याचं कुळ, वंश वगैरे, त्याच्यामध्ये जन्मला होता तो. व तो वयात आल्यावर तो आपला शिकारी घुमण्या फिरण्यासाठी एका झाडा झुडपात जाऊन गेला. एकेकाळी त्याला शिवणीचा वृक्ष फलभाराने विनम्र झाला होता. बोधिसत्व त्या वृक्षाखाली जाऊन वाऱ्याने पस पडलेली फळे खात असे. आमचा बोधिसत्व जीवा जीवा लंपट नव्हता. फळे खाण्यापूर्वी आपणास एखादा पारधी दडून बसला आहे किंवा नाही याची तो नीट छाननी करत असे आणि मग निर्वाहापुरती फळे खाऊन तेथून निघून जात असे. एके दिवशी त्या अरण्यामध्ये फिरणारा पारधी त्या शिवणीच्या वृक्षावर येऊन दडून बसला. बोधिसत्व नियमाप्रमाणे एकदम वृक्षाखाली न येता काही अंतरावर राहून जवळपास पारधी आहे की नाही याचे निरीक्षण करू लागला. वृक्षाखाली चांगली फळे पडली नसावी असा विचार करून पारध्याने काही फळे तोडून ते तो <clears throat> पारध्याने काही फळे तोडून बोधिसत्व उभा होता त्या बाजूला फेकली, तरी बोधिसत्व तेथून हालेना. तेव्हा पारध्याने आणखीही फळे बोधिसत्वासमोर फैलवण्याचा प्रयत्न केला. तेव्हा बोधिसत्व म्हणाला, बाई शिवनी, आज तू माझी फारच हाजी हाजी चालवली आहेस. रोजच्याप्रमाणे सरळ फळे न पाडता बाजा बाजूला दूरवर तू फळे फेकीत आहेस. हाजी हाजीपणा विषारी आहे हे तत्व मला माहीत असल्यामुळे मी तुझ्या दुरूनच त्याग करून तुझ्या शिवणीच्या झाडाकडे जातो. बोधिसत्व तेथून पळत सुटला. व्याध्याने त्याच्यावर शत्रू फेकले शस्त्र फेकले, परंतु त्याचा काही उपयोग झाला नाही. याचा अर्थ मित्रांनो पहा, हाजी हाजीपणा म्हणजे काय? जर आपण एखाद्याची हाजी हाजीपणा आहे, गुलामीसारखं करत आहे, त्याचा खूप उदो उदो करत आहे, तर विचार करा तर समोरचा व्यक्ती आपल्यासोबत काय करेल.
तो राजा असो की रंक, म्हणून आत्मसन्मानाने जगायला शिका. या कथेचा एका वाक्यात अर्थ असा की कोणाचीही गुलामी पत्करू नका, स्वाभिमानाने जगा आणि अभ्यास करा कुठल्याही गोष्टीचा. जर एखादी गोष्ट सहजपणे मिळत असेल तर ती आपल्याला का मिळाली, त्याच्यामागे त्या व्यक्तीचा उद्देश काय किंवा देणाऱ्याचे उद्देश काय, तो आपल्याकडून काय जाणून घेणार आहे किंवा काय करेल, याचा गांभीर्यपूर्वक विचार करा. त्यामुळे हे कथेचा सार खूप महत्त्वाचा आहे. म्हणून कोणाचीही हाजीहाजी करू नका, कोणालाही कोणाच्याही बोलथापाला बळी पडू नका, असा त्याचा एकंदरीत अर्थ आहे मित्रांनो. ही हाजी हाजीपणा विषारी आहे. कुरुमिंग जातक नंबर ट्वेंटी वन जातक कथेमधली एक कथा आहे. ही तुम्हाला कशी वाटली हे खाली आम्हाला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. जय भीम, नमो बुद्धाय. <clears throat>